मी बायकोला सांगताना सांगून आलोय, हे बघ, आलो तर तुहा, गेलो तर समाजाचा, कुंकू पुसून तयार आहे. आणि दुसरा एक डायलॉग आहे आमच्या सिनेमांना, सूर्याची सावली कधी लपत नाही आणि मनोज जरांगे पाटील शिवराया सोडून कुठंच झुकत नाही आणि झुकणार पण नाही. असे कित्येक डायलॉगने भरलेला सिनेमा आहे. सगळंच आपल्याकडे सांगितलं तर लोक थिएटरमध्ये जायचे नाही, त्याच्यामुळे मेन गोष्टी आतमध्ये राहणं गरजेचं आहे, सस्पेन्स. Thank you.
सर्वांना जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. हे दोलताडे आबा जे आहेत तर त्यांनी जवळजवळ दिवाळीच्या पिरियडमध्ये म्हणजे जसंही मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू झालं आणि आबांनी मनोजदादावर पिक्चर काढण्याचं मनोदय किती दिवस बाळगला होता आणि त्यांनी तसं 2-3 महिने प्रयत्नही केले की मनोज जरांगे पाटील सारखा व्यक्ती जो 18 पगड जाती आणि 12 बलुते लोकांना म्हणजे एकत्र करून एक समाजाची लढाई लढतोय आणि सर्व जाती धर्माचे समाज बांधव त्यांच्या पाठीशी आहे. आणि या व्यक्तीचा इतिहास, कारण त्यांचा हे होतं की बा अशा सर्वसामान्य व्यक्तीचा इतिहास प्रत्येक व्यक्तीला समजावा, कारण लोक आज जे सर्च सगळ्यात जास्त जर गुगलवर सर्च होत असेल तर मनोज जरांगे पाटील हे सर्च होते. हे व्यक्ती कोण आहे तर गुगलवर काही खोट्या चुकीच्या बातम्या होत्या. मग आबा आणि आम्ही मनोज दादांकडे गेलो. मनोज दादांना आबांनी सांगितलं की बाबा आम्हाला तुमच्यावर पिक्चर काढायचा, पण त्या व्यक्तीचं असं आहे की त्यांना बडे जाव आवडत नाही, माझ्यावर पिक्चर वगैरे असं ते सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, त्यांनी म्हणले आम्हाला पिक्चर नाही काढायचा. पण आम्ही सर्वांनी समाज बांधवांनी आबांनी आम्ही विनंती केली की बाबा तुमच्याबद्दल लोकांना जाणून घेण्याचं आहे, भरपूर इच्छा आहे. मग मनोज दादांनी ती परवानगी दिली आणि स्वतः त्यांच्या आयुष्यात ज्या ज्या घटना घडलेल्या, म्हणजे हे मनोकल्पित नाही, कारण पिक्चर जे आहे ते रंगवून सांगितलं जातं, तर ॲक्च्युअल जे जी घटना त्यांच्या जीवनात घडलेल्या आहेत त्या फक्त आणि फक्त या संघर्ष योद्ध्याच्या टीमला मनोज दादांनी वैयक्तिक सांगितलेले आहे. आणि ज्या घरात मनोज दादा राहतात सध्या, प्रत्येकाला वाटतं मनोज दादा कुठं राहतात, त्यांचं घर कसं आहे, तर ॲक्च्युअल जे घर आहे त्या घरी मनोज दादांच्या घरी पूर्ण संपूर्ण पिक्चरची शूटिंग झालेली आहे. ज्या स्टेजवर त्यांनी आंदोलन केलं त्या स्टेजवर शूटिंग झालेली आहे. उपोषण जिथं चालू आहे, जिथं सभा झाली त्या ठिकाणी या संपूर्ण पिक्चरचं शूटिंग झालं. साष्टी पिंपळगावला 109 दिवसाचं जे आंदोलन झालं त्या ठिकाणी शूटिंग केली. म्हणजे यांनी जिथं जिथं रिअल करता येईल, फक्त मनोज दादा पिक्चरमध्ये नाही तर रोहन पाटील हे मनोज दादाच्या भूमिकेत आहे आणि त्यांनी हुबेहूब पूर्ण कौशल्यपणाला लावलेलं आहे आणि यांनी भरपूर असे सुंदर असे सिनेमे आणलेले आहेत. यांचे गाणेही फार लोकप्रिय आहेत. संपूर्ण गाणे हे आमचे गोवर्धन आबा दोलताडे यांनी स्वतः लिहिलेले आहेत. अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. त्यामध्ये अजय अतुल यांचं संगीत आहे, माझी पत्नी सोनाली हावळे हिला यांनी गाण्याचा चान्स दिला. तर मी या तुमच्या लोकप्रिय चॅनल जे आहेत, गावरान माहिती, गावरान विश्लेषक, राजकीय समाचार, मराठी एक्सप्रेस, मराठी मीडिया या संपूर्ण चॅनलच्या दर्शकांना एक विनंती करतो की मनोज जरांगे पाटील यांचा संपूर्ण इतिहास तुम्हाला या पिक्चरमध्ये बघायला भेटणार आहे. आणि आपण जसं लाखोंच्या संख्येने, जसं आंतरवाली सराटी किंवा मनोज दादांच्या पाठीशी आहे, तर लाखोंच्या संख्येने हा पिक्चर बघावा आणि आपल्या इतर समाज बांधवांनाही बघावा. संपूर्ण जाती धर्माच्या लोकांनी हा पिक्चर जास्तीत जास्त यांनी बघावा, कारण आम्हालाही उत्सुकता लागून राहिलेली आहे की मनोज दादाबद्दल अजून कशा पद्धतीने हे. तर 14 जूनला हा संपूर्ण जवळजवळ महाराष्ट्रातल्या 300 टॉकीजमध्ये हा पिक्चर रिलीज होत आहे आणि एकाच दिवशी रिलीज होते.
तर आपण पाहिलं तर जरांगे पाटलां यांच्याबद्दल अनेकांना प्रश्न सुद्धा पडलेले आहेत की जरांगे पाटलांचं गाव नेमकं आंतरवाली सराटीचे का, ते त्याच गावात राहतात का? हे जे सगळ्या प्रश्नाची उत्तरं या चित्रपटातून मिळणार का प्रेक्षकांना?
यांनी जे गाणं बनवलेलं आहे, आता सगळ्या लोकांना वाटतं की मनोज दादांचं गाव हे आंतरवाली सराटी आहे, तर असं नाही आहे. त्यामध्ये आंतरवाली सराटी इथे त्यांचं आंदोलन चालू झालं, पण मातोरी त्यांचं मूळ गाव आहे. पण त्यांनी वेळोवेळी सर्व गावागावांमध्ये आंदोलनं केले आणि आंतरवाली सराटी येथे मोठ्या प्रमाणात हे आंदोलन यशस्वी झालेले आहे. या अगोदर जरांगे पाटील हे 29 ऑगस्टला लाठीचार्ज झाला म्हणून मोठे झालेले नाही, तर 15 वर्षाचा पूर्ण संघर्ष यांनी चित्रपटामध्ये तो दाखवलेला आहे की त्यांनी कुठे कुठे आंदोलन केले, कसे कसे आंदोलनं केले आणि त्यांचं मूळ गावही त्याच्यात दाखवण्यात आलेलं आहे. त्यांच्या वडिलाच्या भूमिकेत मोहन जोशी यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या आईच्या भूमिकेतही त्या उर्मिला डांगे यांनी काम केलेलं आहे. आणि सुरभी हांडे ज्या मोठ्या अभिनेत्री आहे ते मनोज जरांगे पाटलांच्या पत्नीच्या भूमिकेत आहे. नाळ पिक्चरमधले जे दोघ जण आहेत त्यांनी त्यांच्या मुलांच्या भूमिकेत काम केलेलं आहे. फार सुंदर असा चित्रपट आहे, अंगावर शहारे येतील असं चित्रीकरण आम्ही स्वतः डोळ्यानं पाहिलेलं आहे.
तुम्ही बऱ्याच कलाकारांची नावं सांगितली, पण याच्यामध्ये तुम्ही सुद्धा एक रोल केला, त्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
तर म्हणजे मला त्याच्यात अभिनय करण्याचे मी नाही म्हणलो होतो आबाला, पण आबांनी आणि यांनी म्हणल्यामुळं मी एक रोल त्यामध्ये केलेला अधिकाराचा, जे सर्व समाज बांधव बघितल्यावर त्यांना थोडीशी हे होईल, कारण मी मराठा आरक्षणासाठी झडतोय आणि माझ्याकडे नोकरी मागायला आल्यावर मी त्याला नोकरी देत नाही त्या समाज बांधव, तर असं त्याच्यात असा एक रोल मला मिळालेला आहे. तर फार सुंदर चित्रपट झालेला आहे. त्याच्यात मोठ्या मुलीच्या भूमिकेत आबांनी माझ्या मुलीलाही चान्स दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मोठ्या मुलीच्या भूमिकेत माझी मुलगी आहे. तर मी सर्व प्रेक्षकांना एक विनंती करतो की मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने, जसं आता लोकसभेच्या याच्यात तुम्ही प्रत्येक उमेदवाराचा दारोदार प्रचार करत फिरत होते, त्या पद्धतीने हा पिक्चर आपल्या मनोज जरांगे पाटलावर आलेला आहे आणि प्रत्येकाने आपलं कर्तव्य समजून या पिक्चरला सर्वांनी यायचंय. अगोदर आपली घोषणा अशी होती, एक मराठा लाख मराठा.
आणि ती बदलून आपण आता कोटीच्या घरात गेलेलो आहे. त्यामुळे एक मराठा कोटी मराठा ही आपली घोषणा झालेली आहे आणि या पिक्चरमध्ये ते गाणंही एक मराठा कोटी मराठा आलेलं आहे. तर आपलं टार्गेट असं असलं पाहिजे की या आपण मी आज संभाजीनगरकर म्हणून आणि महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून यांना एक शब्द देतो की एक कोटी समाज बांधव हा पिक्चर बघून आजपर्यंत मराठी चित्रपट सृष्टीमध्ये असा इतिहास घडलेला नाही. एक कोटी समाज बांधव हा पिक्चर बघून नवा रेकॉर्ड मनोज जरांगे पाटील यांच्या नावाचा पिक्चर जो आहे संघर्ष योद्धा हा बघून करतील अशी मी यांना आश्वासन देतो आणि सर्वांनी आवर्जून हा पिक्चर नक्की बघावा.